आमच्या घरचा कढीपत्ता आता मी सोयाबीनच्या भाजीला टाकणार आहे.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत असणार आहे. तर या चहा प्यायला. मी आहे सायलीची मम्मी. चहा केला, आंघोळ झाली माझी आत्ताच, केस धुतले. ह्या पावसामुळे धुवशी वाटत नाही, कारण डोकं लगेच जड पडतं. आणि आता चहा घेते. आंघोळ वगैरे झाली, देवपूजा वगैरे अजून काही झाली नाही, कारण मला आंघोळ झाल्या झाल्या पहिला चहा लागतो. चहा प्यायल्याशिवाय मला काहीच काम उमजत नाही. ठीक आहे, आता चहा पिते. ठीक आहे, तुमचा पण चहा पाणी झालाच असेल. या चहा प्यायला. मस्त अद्रक हे आलं नाही टाकलं, आल्याचं मला नाही आवडत, पण मग मी गवती चहा टाकून चहा केला आहे मस्तपैकी. गरमागरम चहा पिते. खूप थंड हवा सुटली नाशिकला, तर सारखी झिमझिम चालूच आहे. ठीक आहे, करा करा पुरं कंटिन्यू व्हिडिओ बघा पुढं. बघते आज काय आहे. आज मी सोयाबीनची भाजी करणार आहे, वरण भात, सोयाबीनची भाजी आणि चपात्या. जमलं तर शूट करल.
हा आमच्या घरचा कढीपत्ता आता मी सोयाबीनच्या भाजीला टाकणार आहे. आमच्या एकदम घरचं छोटंसं झाड आहे, आम्ही लावलेलं आहे.
आत्ताचे एवढे भांडे घासून झाले. बाहेरच भांडे घासते मी. आहे थोडीशी जागा आहे आम्हाला. घरात घासण्यापेक्षा बाहेर भांडे घासते, लय भांडे पडतात बाई. सगळं आवरून झाले आता.
तर आत्ताच माझं स्वयंपाक, सोयाबीनची भाजी, वरण भात, चपात्या सगळं झालेलं आहे. सायलीचे पप्पा पण आले होते. आमचे जेवणं पण झाले, भांडे पण घासले, कपडे बी झाले, सगळंच झाले. केंद्र आणि स्वयंपाक केल्याच्या नंतर केंद्रात जाऊन आले, कारण मी रोज 10:30च्या आरतीला केंद्रात जाते आणि आमच्या एकदम जवळ केंद्र आहे. तर मग केंद्रात जाऊन आले आणि मग त्यांना जेवण बिवण केलं, सगळं आवरलं. ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. भेटू पुढच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.